नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण 18 जानेवारी रोजीचा चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण अन्वर शेठ यांच्या दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, समोर लाईव्ह व्यवहार चालू आहे.
दाखव, दात दाखव त्यांना. कोणी घ्यायचं तुम्हाला? फक्त बहुणीच्या टायमाला 2-4 हजाराने कमी. 41 40 सांगायचे. बरं 33 ला, बरं 32 ला,
फायनल आम्ही तेवढ्याला देऊ
बरं किती रुपयाला घेता? फायनलला 3 वेळा खेळावं लागतं, तुम्ही 2च वेळा खेळले आत्ताशी.
2-3 वेळा केला, 22 23.
हा ऐकले ऐकले सर्वे. फायनल 32 सांगितलेले आहे आपण, त्यांनी 25,000ला मागितलेला आहे. आणि या वासराचा व्यवहार आहे, 100% व्यवहार होणार आहे आणि देणार आहे. चला बरं, बोला बरं दादा. हे बघा, हे सर्वांचं लक्ष या वासराकडे लागलेलं आहे.
बहुनी करायची फक्त, मुद्दल उद्या वासरू द्यायचं आहे तुम्हाला, मुद्दल बी झाली तरी द्यायचंय.
अन्वर शेठ कमी देतो का जास्त देतो? आणि हे बघा, गिऱ्हाईकाबद्दल भरपूर प्रेम आहे आम्हाला. आमच्या नावावर गिऱ्हाईक आलं ना कधीच वापस नाही, लक्षात घ्या. नोट घेतली तर सोडत नाही, देतो म्हणजे देतो 100%.
बोला बोला, एक शब्द बोला, चला या पुढं.
बरं 31 ला इथून तुम्ही आले ना, नंतर 2-5 हजार रुपये वाढून घेशाल, इथं बैठक मध्ये होऊन जाईल.
करा मागे पुढे करा थोडं, मागे पुढे केल्याशिवाय नाही होणार ना.
चला चला, वासरू पाहू द्या. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे लक्षाकडं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बा वासरू पा, पा क्वालिटी पा. तिकडे घे वासरू, घे तिकडे घे जरा, या इकडं इकडे इकडे उभं कर. बस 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 बस. नमस्कार नमस्कार, अभिनंदन अभिनंदन. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लई दिवसापासून तुमची वाट पाहत होतो, आता आलेले आहे तुम्ही. या वासराचा व्यवहार चालू आहे.
अय गोपाल भाऊ,
नागपूर भंडाऱ्याहून आलेले हे वासरू मागून आले 25,000ला.
टप टप टप.
कितीला? आपण 32,000 सांगितलेले आहे फक्त. आणि बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. बघा जनतेचं प्रेम बघा.
थेट सांगा तुम्ही बी काय तर.
सचिन दादा आलेले.
बोल नाही.
इकडे इकडे घ्या,
25,500 घ्या.
नाही हो दादा, मग तुम्ही सोडून देणार, तुम्ही सोडून देणार बवणीच्या टायमाला.
दाखवा इकडे. एवढं नाही पिसत बसायचंय, भावनीचा टाइम आहे फक्त. दे हात दे. आणा इकडं,
द्या सर 26,000ला वाचलो.
हा बोला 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 बोला.
थांबा थांब रे भाऊ, आणा इकडे हात दावा. 26 ला घ्यायला नाही तो, हे फक्त मुद्दल बी झाली ना, बवणी करून घ्यायची. शेठ काही बोलायचं नाही, नापा नाही याच्यात. हे 27,000 ला गोरा देऊन द्या.
अरे क्या बात है.
35,000,
एक नंबर.
बरं, कसं?
35,000ची थाप आहे, फक्त 27,000ला दिलेला आहे नागपूर भंडाऱ्यावाल्यांना.
27,000ला दिलेला आहे.
दादा इकडे या, सचिन दादा
सचिन दादा, नाद केला तुम्ही.
या इकडं.
जरा चला
मित्रांनो, वस्तू बघा, वस्तू एक नंबर दिसते.
नाव सांगा तुमचं.
अतुल सिंगनजुडे.
बरं, काय नाव दादा?
वासरू जरा.
अतुल सिंगनजुडे.
गाव प्रॉपर?
प्रॉपर आम्ही खैरी राहतो, गोंदिया जिल्ह्यात.
दादा अन्वर शेठचा शब्द आहे, आपल्या नावावर आल्यावर वापस
गोंदिया जिल्ह्यात. हो. नाही.
नाही.
वासरू 30 ला बी दिला असतं, 35 ला बी दिला असतं, पण फक्त माणसाची किंमत आहे आपल्याकडं.
एक नंबर असते. बरोबर
बरोबर.
बरोबर बरोबर
आपल्या नावावर आले वापस नाही, पूर्ण दावण खरेदी करा,
नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
2-4 हजाराने कमी देऊन टाकू, एवढेच पाहिजे असं नाही.
नाही.
बरोबर
आणि पूर्ण दावण खपवणार, कमी जास्त देणार कुठल्याही कस्टमरला,
बरोबर.
बरोबर.
फक्त ठेपावर मागा वापस
नाही,
नाही,
नाही तर नाही औषध.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
हा असा हिशोब आहे दादा. मान्य आहे ना? आहे ना मान्य? 27 ला दिल्या घरी सुखी देणार
चला बांधा, सुखी राहा.
बरोबर बरोबर.
100%.
100%.
हा म्हणजे 15,000ला बी आहे आणि 50,000ला बी बैल आहे.
हां, बरोबर.
बरोबर आहे.
हा आता बघा 30 ला जोडी आहे.
हो. एक. हो.
30ला जोडी.
आणि हे समजून घ्या, एका जणांनी घेतले लाखाला तर 10,000 डिस्काउंट, 90,000 रुपये घेऊ फक्त.
हां, बरोबर.
किती?
फक्त 90,000 रुपये.
90,000.
एक पीस घेतला तर 20 ला.
बरोबर बरोबर
एक पीस हे पाचच असं होतं का?
हा हे 5 इंचा सौदा आहे.
बरोबर. मित्रांनो, 20,000 दामाची आहे पाचही पण.
हा
आणि जर कोणी पाचही घेतली तर त्याला 10,000 डिस्काउंट आहे.
10,000 डिस्काउंट,
बरोबर.
बरोबर. म्हणजे 90ला पाच पडतील त्याला.
म्हणजे असा हिशोब आहे आपला. का लांबून आपल्या नावावर गिऱ्हाईक आलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना सूट आहे 2-2 हजार रुपये असं आहे ते.
बरोबर बरोबर.
म्हणजे एका गोराची किंमत फक्त 18,000 रुपये.
18,000.
किती?
18,000. 18,000.
हा एक घेतला तर 20 ला आणि पाचही घेतले तर 90 ला.
90ला.
हा अगं आता हे वासर आहे बघा, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
जोडीचा
या जोडीचा चालू आहे का शेठ?
हो दादा, पा
व्यवहार चालू आहे.
बरोबर.
पा पाहायला पैसे नाही हो, पा देऊन टाकू, पा सर्व झालेलं आहे. पा दाखव दादा गो, दादा गो त्यांना.
दोन चार चार करता आता. दोघं सारखे, एक जात एक शिक्का.
आणि एकदम हिशोबाचे सांगायचे 90-95 आहे.
सांगायचे
बोली दिला
नाही तर मग
90 95.
मला देऊन टाकू, द्या नोट दोन.
अपमान करू नका. नाही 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 नका, त्यांना भाडं आहे, लांबून येले ते नावावर, काही बोलायचं नाही, काही नाही. 63,000ला ताप मारून नाही घेत दा.
अरे नाही 2 मिनिटं, अरे देत नाही तशी किंमत.
अरे भाडं आहे त्यांना, काहीच बोलू नका.
2 मिनिटं ऐकून घे, तशी किंमत आपण सांगितली. हे घ्या तुमची नोट, तुम्ही साडे 2 मिनिटं ऐकून घ्या, फक्त बोवणीचा टाइम आहे.
शेठ ते नावावर येले, वापस नाही पाठवायचं.
हे वासर 70,000चे खरेदी आहे,
हे घ्या. रुक ना थोडा,
चलो जाऊ द्या हो शेठ.
70,000चे खरेदी वासर, पण ते जाऊ द्या बोवणी टायमाला.
जाऊ द्या द्या. अरे 2-3 हजार त्यांना बी भाडं आहे, जाऊ द्या द्या.
असं आहे का?
हा
फक्त हजार सोडा
2
मारा ताप.
मारायला जाऊ द्या.
मिनिटं, 90 सांगू का मग?
नाही तसं नाही, उघडा आहे ना, उघडा आहे ना, सांगेल ना तुम्ही तर मारू ताप मारून द्या, काही
90 सांगू का? 90
शेठ नावावर आले, हजार सोडा शेठ,
बोलू नका.
साडेसात. अरे ले हातवर हातल्या जाऊ द्या, बाकी ना विषय.
हजार हजार सोडा जाऊ द्या शेठ, सोडा.
2 मिनिटं झाले, तोड तोड थांबून जा तुम्ही. 2 मिनिटं ऐकून घ्या. जोडीची किंमत झालेली आहे 65,000ला 3 गिऱ्हाईक आहे.
तीन गिऱ्हाईक आहे.
65,000ला 3 गिऱ्हाईक आहे. आपण किंमतच 65 सांगितली. अरे 85 ला घ्यावं लागतील दुसऱ्या धावण्यावर, 85 ला, 85 ला घ्यावं लागतील.
बरोबर बरोबर.
शेठ गोरे दिले मी, काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही.
2 मिनिटं दाखवा इकडे नोट दाखवा.
या हो इकडे या, हे घ्या शेठ, जा जाऊ द्या.
साडेसहा बैले सूर्या बी कोराट नाही तुमले पड.
अयो
दुसरं गिऱ्हाईक तयार आहे, फक्त एक चे बोवणी टाइम घ्या, एक बी
काहीच नाही, जाऊ द्या, काही बोलू नका, काही नाही शेठ, काहीच नाही, फक्त हजार सोडा, 64,000 ला वासरू द्या.
असं बरं.
हो द्या, हजार सोडा शेठ.
65 64.
अरे 85,000, 85,000, 85,000ची थाप आहे फक्त.
या इकडे या, चला इकडून या, इकडून जा, इकडून या.
85,000 फक्त 64,000ला दिलेले, 64,000ला दिलेले.
64,000.
इथं धरा तुम्ही, धरा इथं,
या हो इथं या. हे दादा ते यांना करू द्या इथं.
तिकडून धरा दादा, तिकडून धरा हो तुम्ही.
चार चार जाती बी टेन्शन नका घ्या, फसवणूक नाही होणार.
अरे फुकट आहे, 80ला 90ला नाहीये, 80ला 90. नाव सांगा तुमचं,
रामेश्वर शिंदे.
पूर्ण नाव सांगा.
रामेश्वर बाजीराव शिंदे.
रामेश्वर बाजीराव शिंदे, राहणार इंदोर, जिल्हा तालुका संभाजीनगरहून आले होते.
राहणार भिंदोन. भिंदोड. भिंदोन भिंदोन. संभाजीनगर.
आपल्या नावावर 70 सांगितले, फक्त 65 ला दिले आणि 1000 डिस्काउंट दिला, म्हणजे 64,000 ला दिलेले. बोवणीच्या टायमाला वासनावर पूर्ण कॅमेरा मारा जरा.
वासर बी एक नंबर.
पुढे जाऊ दे उभे,
सरका बाजूला.
फक्त पूर्ण वासरांवर कॅमेरा मागा. बघा वासर, जाऊ दे उभे. आहे का पेटेत कुठं आहे काय 70 ला घ्यायला? ए इकडे कर, बस राहू दे. कुठं नाही 70 ला घ्यायला, इकडे कर,
चला बाबा.
अशी उभे राहू दे फक्त. बस बस बस, दाखव इकडं. या इकडे दादा, दादा इकडे या. बघा सर्वांचा व्हिडिओ आला आहे. बस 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 बस. आला का एक नंबर व्हिडिओ?
एक नंबर आला.
बरं दिले वासरा, दिल्या घरी, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
दादा मी मारून दिली इकडं.
चला ठीक आहे, गाड्याला चालू आहे. फक्त 44,000ला जोड आहे, 44,000ला जोड आहे.
फक्त 44,000ला जोड आहे का? बरं बरं.
हे आपल्याला हे ना 48,000चे पडलेले.
हा हा.
हा, ज्या मालकापासून आलेले ना, पप्पू पिंकट त्यांच्यापासून आणलेले.
बरोबर. हा हा. हा हा.
हे आणले 44 ला, भाडे 4,000 पडले 48 ला आणि देणार 44 ला.
हा हा. बरोबर. 48. देणार 44ला.
हा, म्हणजे कसं आहे, हे कमी जास्त आज माल विकायचा आहे आपल्याला, 2-4 हजार कमी.
विकायचं आहे, बरोबर.
22,000च्या भावाने.
22,000चा भावाने.
हा, टांगा करताना त्यांनी कुस्ती मारली.
<laughs>